नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, तब्बल 350 प्रशासकीय अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 8 सप्टेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तब्बल 1,26,000 प्रति महिना पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता LIC म्हणजेच Life Insurance Corporation of India यांच्यामार्फत सहाय्यक प्रशासकीय अधिकारी पदांची ही भरती केली जाणार आहे. तब्बल 350 पदांची ही बंपर भरती असणार आहे. 2025मध्ये जर एक सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. जे 350 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 16 ऑगस्ट 2025 ते 8 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये उमेदवारांची दोन स्टेजमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. सर्वप्रथम पूर्व परीक्षा 3 ऑक्टोबर 2025 तर मुख्य परीक्षा तुमची 8 नोव्हेंबर 2025 रोजी घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला www.licindia.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 21 ते 30च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBC 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सवलत देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. जबरदस्त असा पगार या पदासाठी उमेदवारांना दिला जाणार आहे. 88,635 ते 1,69,025 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट LIC मार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. एकंदरीत तुम्ही जर विचार केला तर 1,26,000 प्रति महिना पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. सुरुवातीचे एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी परमनंट म्हणजे कायमस्वरूपी हा जॉब दिला जाणार आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही बघू शकता, SC, ST, physically disable उमेदवारांसाठी 85 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी उमेदवारांसाठी 700 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या परीक्षा शुल्काबरोबर तुम्हाला ट्रान्झॅक्शन चार्जेस आणि GST देखील द्यावा लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे परीक्षा शुल्क भरणं बंधनकारक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे ऑप्शनचा समावेश होतो. आता सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम पात्र अशा उमेदवारांची प्रिलिमिनरी एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तीन वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 70 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी एक तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रिलिमिनरी एक्झाम म्हणजे पूर्व परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर वॅकन्सीच्या 20 टाइम्स उमेदवारांना मेन एक्झामिनेशनसाठी बोलावलं जाणार आहे. मेन एक्झाम दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये तुमची विभागली गेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, पहिले जे चार सेक्शन आहे हे तुमचे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी असणार आहे आणि पाचवा जो सेक्शन आहे त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. पहिल्या चार सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता, 120 प्रश्न 300 गुणांसाठी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. तो पाचवा सेक्शन जो डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा आहे त्यामध्ये दोन प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 25 गुण या ठिकाणी असणार आहे. मेन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे इंटरव्ह्यू, मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या एक्झामसाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी उमेदवारांना नसणार आहे. मुलाखत तुमची 60 गुणांची असणार आहे. यामध्ये EWS, unreserved, OBC कॅटेगरीच्या मुलांना 30 गुण तर बाकी उमेदवारांना 27 गुण मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. इंटरव्ह्यू आणि मेन एक्झामिनेशनचे मार्क या दोन्ही गोष्टींचा एकंदरीत विचार करून पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यांना नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो, अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना www.licindia.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन ही जी लिंक दिलेली आहे लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. यामध्ये "Click here for new registration" या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. त्यानंतर उमेदवारांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासंदर्भातल्या काही गाईडलाईन्स या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी LIC through communication केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.